महाराष्ट्राच्या आलमारी इतिहासात प्रसिद्ध असणारा एक किनारी किल्ला, तिहेरी तटबंदी असलेला जलदुर्ग विजयदुर्ग शिवछत्रपतीच्या कान्होजी आंग्रेंच्या आलमारी इतिहासाची साक्ष देत आजही उभा आहे. 1653 ते 54मध्ये शिवरायांनी हा किल्ला जिंकला आणि ह्या मूळचे काही बांधकाम पाडून नवीन तटबंदीयुक्त बांधकाम करून बोलाक किल्ला उभारला. शिवछत्रपतींच्या अलमारीचे मुख्यालय, आरामाचे मुख्यालय असलेला हा किल्ला, मराठ्यांच्या देवीदात अलमारीत पराक्रमाचा साक्ष देणारा हा जलदुर्ग, वास्तुशास्त्राच्या उत्तम रचना असलेला विजयदुर्ग. यावर विजयराई कोट the अस्मिताया लिहितो, छत्रपती शिवाजीराजांचे नौदलही मला भीतीदायक वाटते, कारण त्यांच्या विरुद्ध आम्ही सुरुवातीस कारवाई न केल्यामुळे त्यांनी किनाऱ्यावर किल्ले बांधले आणि आज त्याजवळ पुष्कळ तारवे आहेत. धन्य तो किल्ला, धन्य ती तटबंदी. जलदुर्ग पाहून ही युक्ती कशी असावी हेच आपल्याला वाटते.